गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. सकाळची वेळ आहे. ऐश्वर निघालेला आहे शाळेत आणि आबा बघा त्याचा भांग पाडायला लागलेत ऐश्वरचा. आबांना पण आवरून एका ठिकाणी जायचं आहे आणि आबा कशासाठी आलेत हे सुद्धा तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये मी सांगणारच आहे. तर ब्लॉग स्किप न करता संपूर्ण पहा. मोबाईल घेतला का?
घेतला घेतला.
जा मग. टॉमी यायला लागला तुमच्याबरोबर.
काम यायला लागलं.
आज त्याला कर्म नाही. ऐश्वर गेला शाळेत. ती
हा.
असू द्या असू द्या, आहे लक्ष माझं.
नाही, चाका खाली घेतले.
टॉम इकडे ये. आला माझ्या पायात बघा आता. टॉमी आत ये. टॉम चल, टॉम ये. ती पत्र्यावर नाही, हे नाही बॉल मारलाय. एवढं गवत येत आहे आता. जरा जरी पाऊस पडला ना तरी गवत लय वाढतंय लगेच, सारखं काढावं लागतं मग.
हम्म. चप्पल पुन्हा बाबूच आहे का?
हा टॉम चल ये आत, टॉमी आत ये. किती स्वच्छता ठेवल तेवढं कमीच आहे. किती जरी गवत काढलं तरी उगवून येतेच.
हो.
आणि इकडचं काढेपर्यंत इकडं पुढच्या साईडचं, इकडच्या साईडचं, चारी बाजूचं उगवते.
हा येतंय.
असं होतं, येतेच. मग कुठलं कुठलं काढणार मी तर एकटी? ह्यांना तर वेळ भेटत नाही अजिबात. चला दरवाजा बंद करते. त्या दिवशी ते तणनाशक का?
नाही, औषध मारायचं त्याच्यावर. तणनाशक.
होय, ती साप त्या दिवशी दिसल्यापासून इकडचं जास्त दरवाजा आम्ही उघडा ठेवत नाही. दोन तीन वेळा साप दिसलाय.
तणनाशक तणनाशक मारलं का नाही? दिसतंय.
टॉमी आत ये चल. आलं बघा पळत. आबाई ढकला उदार.
तरी मी म्हणलं हे कुठं ठेवलं डबा पाण्याचा?
काय ही दरवाजा ढकला आधी तुम्ही. दारी ढकला की मला लय जड आहे ती, पॅक होतंय हो. हां बंद करा.
काय चिटकले.
तेच की दरवाजे ते वाऱ्याने पावसाने फुगतेत. हे लागलं खेळायला बघा टॉम आता. तरी अगोदर भरपूर झाडं लावली होती आबा, समोरच्या साईडला नारळाची विकत घेऊन लावली होती. काय जनावरं ठेवत नाहीत पण काय, आणि पाणी पण कमी पडते. नाहीतर सगळं बंगल्याच्या साईडने मला वाटतं असं हिरवीगार दाट झाडे असावी, मस्त वाटेल एकदम.
आयला हे बसत नाही जरा.
नाही वरचे नको लावायला, फक्त खाली. तुम्ही मी बसवते कडे, नुसतं पुढं करा. आबा बघायला लागलेत कॅमेरा मी कसा सेट केलाय, कसं शूटिंग घेते, कारण आता रेसिपीचं शूटिंग माझं चाललेलं आहे.
हम्म.
असं सेट करते बघा सगळं. तरी लाईटचं हे आत्ता मी म्हणजे ऐश्वर्या असला ना की लाईट वगैरे व्यवस्थित करून देतो सेट मला.
तो तिकडे गेलाय ती पोरग तो
खेळायला लागला तो.
गावतात हिंडते ना.
मग असंच आहे त्याचं. किती सांगायचं हो, खेळायला जमतच नाही अहो.
हम्म.
तिकडं खेळू नको म्हणावं त्याला. तर चला गुलाबजाम बनवायचेत. आबा काल येताना खावा घेऊन आलेत, मग म्हटलं मस्त असे गुलाबजाम बनवूया, ऐश्वरला पण खूप आवडतात. तर चला ती रेसिपी आता तुमच्याबरोबर शेअर करते, तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. आबांचं सगळं लक्ष ऐश्वरकडं आहे, कारण शाळा सुटली आत्ताच आणि लगेचच खेळायला गेला तो. आणि खेळायचं पण काय नाही, खेळू द्या पण गवतात खेळतोय म्हणून काळजी वाटते.
कुठे आहे बा?
गवत आहे जास्त साईडने अडचण. पाणी आलं? अरे पाणी आलं तोपर्यंत नळाला आलं पाणी.
आलं आलं.
चला पाणी भरते आता आणि थोड्या वेळानंतर मग रेसिपी कंटिन्यू करते मग. होय
काय पाणी लवकर दारीत आहे तो.
तिकडं आहे काय? बरं लक्ष गेलं हो बाळाचं माझ्या.
हे नाही जाऊ वाया काय कर.
आम्ही इकडून पकडलं. ती पाईप काढते अडकले,
अगं थांब थांब.
पाणी वाया जाते रे तोपर्यंत.
करू का जोडू?
नको नको थांब, पाईप अजून कुठं जोडलं मी,
पाच
त्या वायरीत गुंतलाय पाईप रे. हा जोड बाळा. तरी ते अर्धा किलो खावा घेतलाय, म्हणजे पाचशे ग्रॅम खावा घेतलेला आहे. आणि जेवढा खावा घेईल आपण त्याच्या निम्मा मैदा घालायचा आहे. तर याच्या निम्मा मैदा घालायचा आहे. तर अगोदर खावा असा मी पसरून घेते सगळा. मैदा घेतलेला आहे, पण यातला थोडासाच मैदा यामध्ये लागेल तसा चाळून मी घालणार आहे.
मैदा चाळून झाल्यानंतर पटपट आता हे मिक्स करून घेते आणि मंदिरात पण जायचे, त्यामुळे जराशी घाई गडबड, मध्येच पाणी आलं, त्याच्यात वेळ गेला. आणि ऐश्वर म्हणत होता गुलाबजाम जरा जास्त बनव, त्यामुळे मैदा थोडासा जरा जास्तच घेतलेला आहे मी. आणि खरं सांगू का, मैदा शरीरासाठी म्हणजे एवढा काही चांगला नसतो, तरी पण कधीतरी खायला काही हरकत नाही. खूप दिवसातून आज मी गुलाबजाम बनवायला लागले आणि आबांना माहिती आहे ऐश्वरला गुलाबजाम आवडतात, त्यामुळे येताना खावा घेऊन आले होते. तरी आईच्या हातचे गुलाबजाम ना एक नंबर असतात. पण काय झालं की आबा अचानक इकडं आले, त्यामुळे मग तिला काही वेळ भेटला नाही बनवायला. आणि येता येता ते राणंदवरून आले आणि राणंदमध्ये खवा खूप चांगला भेटतो. तर यामध्ये आता थोडंसं मी दूध घालते, दूध घालून हे मळून घ्यायचं आहे. तर मी मगाशी म्हटलं होतं की आबा अचानक का आलेत, तर हे सांगायचं राहूनच गेलं तुम्हाला, कारण इथं खरचुंडीजवळ आमचे एक पाहुणे आहेत आणि त्यांच्यापैकी एक जण वारलेत, त्यामुळे मग त्यांना भेटण्यासाठी खास आबा आले तिथं. तर सकाळी आबा यांच्याबरोबर गेले होते ना, तर ते पाहुण्यांनाच भेटण्यासाठी गेले होते. किचनमध्ये लय गरम व्हायला लागलंय, उकळायला लागलंय. अर्ध फुलपत्र दूध घेतलं होतं, तेवढं दूध लागलं याला.
ही बघा ही राम आहे. हा, तर अजून एक राम आहे, अजून एक राम आहे.
होय. हे हे झालं का हा?
हा, ही केक आहे, शिडी शिडी चंद्रपूर शिडी.
एवढा गोळा झालाय बघा.
त्यानंतर ही आहे नदी, ही पण नदी, सुपरमॅन,
मळताना जास्त पातळ पण नाही होऊन द्यायचं, व्यवस्थित असे गुलाबजाम आले पाहिजे.
फूल, माणूस, राक्षस, महादेव,
महादेव नाही
तरी थोडासा मैदा यातला ठेवला होता मी.
हो साप आहे, अर्धाच काढली शिर्डी.
थोडंसं पीठ जरासं सांडलंय, लगेच मुंग्या होतात तिथं नाही पुसलं की.
झालं का? झालं मस्त.
तर आता गुलाबजाम बनवायचे. गुलाबजाम बनवायला लागलं की मला माझ्या मामाच्या घरची आठवण येते.
ही चांगली काढली
एकदा असंच पावसाचं वातावरण झालं होतं
कोणी?
परीने.
आणि मामांनी एवढा खावा आणला होता, भरपूर खावा आणला होता मामांनी.
होय.
मामानं
एवढं मोठं ताट भरून गुलाबजाम बनवले होते. मी परत मामाचा मुलगा ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, विशाल, रोहित, आम्ही तिघंजणी गुलाबजाम करत बसलो होतो.
कचरा. ही टोपी घालून माणूस
भरपूर तेव्हा एवढे गुलाबजाम बनवले होते, तरी मला वाटते एक किलोभर तरी खावा असेल.
मामाने काढलेली ही कपाट,
डबा भरून गुलाबजाम बनवले होते आम्ही.
फूल,
तर आणि आत्ता पण मला ऐश्वर मदत करू लागायला लागलाय गुलाबजाम बनवण्यासाठी. हे छोटे छोटे आहेत ना, ऐश्वरने बनवले. हे सगळे छोटे ऐश्वरने बनवले. त्याच्यात जरासं घेते पीठ. बस करा, हात अवघड.
हात काय धुवायची गरज नाही ना याला?
दोघी मुंग्या लागते त्या. हां
काय नाही ना होत.
हां. गुलाबजाम तळल्या तळल्या लगेचच पाकामध्ये घालायचे आणि पाकसुद्धा मी बनवला आहे, पण व्हिडिओ खूपच मोठा होईल त्यामुळे पाकाची रेसिपी तुमच्याबरोबर नाही शेअर केली. तर एकदम छान असे खरपूस कलर येईपर्यंत तळून घेतलेत गुलाबजाम मी. तर मस्त असे गुलाबजाम तयार आहेत. आता हे पाकामध्ये घालते.
ते शिवाजी महाराजांचा आहे.
काय त्याची ड्रॉइंग पाहताय वे
हा, हे गणपती,
आबा? ड्रॉइंग बघताय का त्याची?
शिवाजी महाराज, यूट्यूबचा लोगो, बजरंग बली,
भरपूर काढलेत, दिवस पुरायचा नाही बघायला तुम्हाला.
श्रीरामजी, श्रीरामजी.
बरं चला की आपल्याला जायचंय ऐश्वर.
बर, बैल, गाय, थांब की, सनसेट.
नंतर आल्यानंतर दाखव बाळा, आल्यानंतर दाखव.
काय आहे माहिती?
चला. मंदिरामध्ये आलोय दर्शन घेण्यासाठी.
गुलाल लावतो.
बस. कसं वाटलं दर्शन घेतल्यावर आबा?
चाललंय पडून. हा
दर्शन घेतल्यावर छान वाटलं ना?
हा, एकदम बेस्ट वाटते. आमचं कुलदैवत आहे ना.
हा होय की, तुम्हाला सोनारी आहे का नाही तिकडचं, सोनारी सिद्धनाथ.
हम्म. सोनार सिद्धनाथ आहे.
जरा दोन मिनिट इथं गर्दी नसल्यामुळं निवांत दर्शन झालं. ह्या वेळेला नसती गर्दी अहो, ह्या वेळेला अजिबात गर्दी नसते.
हा.
दर्शन झालं चांगलं, गर्दी नव्हती. ऐश्वर आलाय सायकल घेऊन इकडं बघा.
हम्म.
<laughs> आबा उद्या सकाळी लवकर जाणार आहेत. म्हटलं होतं थांबा एक दोन दिवस, पण नाही म्हणतेत जातो. आबा थांबताय ना उद्या?
नाही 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 ग.
का हो? थांबा की एक दोन दिवस अजून. का हो?
अं, बास की.
<laughs> एकच दिवस राहिले तर लगेच म्हणायला लागले जातो, कारण आई पण तिथं एकटीच आहे आणि घराचं बांधकाम काढलंय ना गावी, त्यामुळे मग राहून पण जमत नाही असं होतंय. त्यामुळे मग एक दिवस कसे तरी थांबले आणि म्हणतेत की जातो उद्या सकाळी लवकर जाणार आहेत सहाच्या बसने बहुतेक. तर बघूया आता कधी आवरते काय. तर ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारचे नवीन छान छान व्हिडिओज पाहायचे असतील तर Gayatri pujari vlog Sanglikar या आपल्या ब्लॉग चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.